महाराष्ट्रातील पीक संशोधन केंद्रे व जिल्हे. ऊस संशोधन केंद्र पाडेगाव येथे असून ते सातारा जिल्ह्यामध्ये आहे. प्रादेशिक ऊस व गूळ संशोधन केंद्र कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. काजू संशोधन केंद्र वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग येथे आहे. केळी संशोधन केंद्र यावल, जिल्हा जळगाव येथे आहे. लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्र काटोल, जिल्हा नागपूर येथे आहे. सुपारी संशोधन केंद्र श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथे आहे. नारळ संशोधन केंद्र भाट्ये येथे असून ते रत्नागिरी जिल्ह्यात आहे. आंबा व प्रादेशिक फळ संशोधन केंद्र वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग येथे आहे. कांदा संशोधन केंद्र निफाड, जिल्हा नाशिक येथे आहे. गहू संशोधन केंद्र निफाड, जिल्हा नाशिक येथे आहे. गेरवा तांबेरा संशोधन केंद्र महाबळेश्वर, जिल्हा सातारा येथे आहे. सीताफळ संशोधन केंद्र अंबाजोगाई, जिल्हा बीड येथे आहे. मोसंबी संशोधन केंद्र श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर येथे आहे. पानवेल संशोधन केंद्र वडनेर भैरव, जिल्हा नाशिक व डिग्रस, जिल्हा सांगली येथे आहे. तेलबिया व गळीत धान्य संशोधन केंद्र जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. तेलताड प्रकल्प कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथे आहे. वन औषधी संशोधन केंद्र वडगणे, जिल्हा कोल्हापूर येथे आहे. गळीत धान्य संशोधन केंद्र लातूर जिल्ह्यामध्ये आहे. भाजीपाला संशोधन केंद्र वाकवली येथे आहे. कोरडवाहू जमीन संशोधन केंद्र जिल्हा सोलापूर येथे आहे. ढग संशोधन प्रयोगशाळा केंद्र महाबळेश्वर येथे प्रस्तावित आहे.